काँग्रेसचे नेते बंटी शेळकेंनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केला आहे. त्यांनी म्हटले की नाना पटोले भाजपासाठी काम करत आहे. शेळके म्हणाले की आरएसएसच्या एजंटना काँग्रेसमधून पळवून लावू आणि पक्षाचे अच्छे दिन परत आणू. काँग्रेसमध्ये यामुळे अंतर्गत संघर्ष उफाळल्याचे दिसत आहे.
नाही, आपण जर जर समजून झाला ज्या पद्धतीने जे आहे ना, आपण जर आर एस एसच्या मुख्यालयांमधनं आर एस एसचे एजंट नानाजी पटोले, म्हणजे नानाजी पटोले यांनी आर एस एसच्या मुख्यालयामधनं, कारण की आमच्या काँग्रेसवाल्यांजवळ तो चाकू छुरी राहत नाही, हा चाकू छुरी जर ति-, तिथनं जर आणला आणि आणल्यानंतर आमच्या नसा कापा, या नसा कापल्यानंतर या नसांमधनं जे रक्त जे आहे ना, या रक्ताच्या प्रत्येक थेंबमध्ये काँग्रेस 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 लिहिलेलं आहे. या रक्ताच्या प्रत्येक थेंबमध्ये काँग्रेस आहे आणि आम्ही फक्त राहुलजींचे शिपाई आहे. आम्ही कोणत्या नाना पटोलेचे शिपाई नाही आहे, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेचे शिपाई नाही आहे, आम्ही राहुलजींची शिपाई आहे आणि जीवनभर जे आहे आम्ही राहुल गांधीजी आम्ही शिपाई राहणार. आणि ज्या पद्धतीने आपण जर बघितलं, मी मोमिनपुरात फिरलो, अन्सारनगरमध्ये फिरलो, डोबीनगरमध्ये फिरलो, फिरत असताना प्रचार करत असताना जे आहे सन्माननीय मुस्लिम समाजाचे मोठे नेते आणि मुस्लिम समाजांचे, अ, नेते म्हणा, त्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, तिथल्या सन्माननीय जनता जनार्दनाचं म्हणणं होतं की बा अगर समझ लो किसी भी प्रकार से कोई भी धर्म के अगर संत के बारे में अगर कोई भारतीय जनता पार्टी वगैरह अगर बोलता है तो प्रांताध्यक्ष नाना पटोले जी जो है उन्होंने कोई प्रतिक्रिया दी क्यों नहीं थी. तर अशा पद्धतीने, कारण की एका पद्धतीने ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाबद्दल, बौद्ध समाजाबद्दल, दलित समाजाबद्दल, आदिवासी समाजाबद्दल, वेगवेगळ्या समाजाबद्दल जे आहे महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जे केलं, त्याला पाट्या वो पौधे को पेड़ बनाने का काम अगर किसी ने पानी डालकर अगर किया होगा तो उनका नाम नाना पटोले है. इसलिए ये नाना पटोले जी है आर एस एस के एजंट है. और रही बात सोळा जे आहे आमचे आमदार जे आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे निवडून आले, सोळा आमदार निवडून आल्यानंतर म्हणजे एकदम निसटता पराभव, म्हणजे बॉर्डरवरती कॅच पकडली साकोलीमध्ये. आणि त्याच पद्धतीने आपण जर नागपुरातलं जर बघितलं तर नागपुरातले यांचे जे सिपेसालार आहे, जे देवेंद्र फडणवीसचे सख्खे भाऊ आहे आणि ज्यांनी जे आहे ज्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंचा जो मुलगा आहे संकेत बावनकुळे, एका पद्धतीने ते जर प्रकरण जर उठवलं असतं तर एक महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह सेट झाला असता. आणि भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एसवाल्यांना जे आहे पूर्ण काँग्रेस जणांनी आणि सन्माननीय आपल्या महाराष्ट्रातल्या सन्माननीय जनतेने जे आहे ते घेरलं असतं की एक पोरगा जर एका मोठ्या नेत्याचा पोरगा, भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाचा पोरगा जर समजा, त्याच्यानंतर काय स्टेटमेंट देऊन आले सन्माननीय नाना पटोलेजी यांच्या सिपेसालारचे. राहिली गोष्ट की हे जे लोक आहे ह्या लोकांनी आपसामध्ये सेटिंग केली होती की बा मध्य नागपूरची सीट जी आहे ती मध्य नागपूरची सीट, कारण की इथे हेडगेवारजींचं निवासस्थान आहे, इथे मोहन भागवत यांचं निवासस्थान आहे, इथे आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, इथे जे आहे भारतीय जनता पक्षाचं आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, गडकरी साहेबांचं घर आहे. तर ही जी सीट आहे ही सीट काँग्रेसने जिंकली नाही पाहिजे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे चार हजार मतांनी आमचा मागच्या वेळेस निसटता पराभव झाला. आम्ही कधीच थांबलो नाही, निष्क्रिय आम्ही सन्माननीय नाना पटोलेजी सारखं होतो नाही, आम्ही सक्रिय होतो, ग्राउंडवर होतो. ज्या पद्धतीने आपण जर बघितलं आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या मानसन्मानाकरिता आणि शेतकऱ्यांच्या मानसन्मानाकरिता आपण जर बघितलं असेल तर इंडिया गेटच्या समोर ट्रॅक्टर जाण्याचं काम हा बंटी बाबा शेळकेंनी केलं होतं. ठीक आहे, छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने गांधी परिवारांनी आपल्या देशाच्या देशासाठी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि देशाच्या मानसन्मानासाठी छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने झेलल्या होत्या, त्या छातीवरती गोळ्या ज्या आमच्या नेते सन्माननीय राहुलजी गांधी आणि शेतकऱ्यांच्या मानसन्मानासाठी छातीवरती गोळ्या आम्ही घ्यायला तिथे इंडिया गेटवर गेलो होतो आणि इंडिया गेटवर आम्ही तिथे ट्रॅक्टरसुद्धा जाळला होता. आणि त्याच्यानंतर जे आहे कास्तकारांचं एवढं मोठं आंदोलन जे आहे ते उभं झालं होतं. तशा पद्धतीचं आंदोलन का बरं ना सन्माननीय नाना पटोले, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोले यांच्या माध्यमातून का बरं उभं आजपर्यंत झालं नाही? या सर्व जो प्रकार आहे, कारण की आर एस एसचे एजंट आहे आणि बरेचशा बाबी आहे, त्या बऱ्याचशा बाबी ज्या पद्धतीने जे आहे, ज्या पद्धतीने त्यांनी आता मला जे हे विचारलेलं आहे त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या एक ताई आहे प्रज्ञाताई बडवाई, ज्या काँग्रेस पक्षाकडनं ज्या भालदारपुरा गंजीपेठ या प्रभागाकडनं ज्या आहे नगर नगरसेवकाची निवडणूक लढल्या होत्या, काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. अरे त्यांच्याचमुळे सन्माननीय नाना पटोले, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोले यांच्यामुळे जे आहे प्रज्ञाताई बडवाईक, या प्रज्ञाताई बडवाईक दोन दिवसा पहिले जे आहे त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या. का बरं? तर त्यांच्या जागेवरती आमची एक ताई आहे न्यायताई, तिला महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. त्याच्यानंतर नंदाताई पराते यांना महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे गीता पे कसम खाकर शपथ लो, आप लोग बंटी बाबा शेळके का काम नहीं करोगे, अशा पद्धतीने गीतेवरती शपथ घेऊन नाना पटोलेजींनी शपथा दिल्या होत्या काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना. त्याच्यामुळे संघटन जे आहे यांनी संघटन या पद्धतीने आपलं संघटन जे आहे कमजोर संघटन आपल्या मध्य नागपूरमध्ये बनवलं होतं. आणि
बंटी भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे आपको जो नोटिस
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.